मध्ययुगीन दख्खनमधली एक सुंदर सकाळ गोव्यामध्ये आणि पोर्तुगीज बायका आणि त्यात दुसरीकडे दख्खनी बायका एकमेकांच्या झिंज्या उपटतायत, केस ताणतायत. ते का? त्याचं झालं असं की युसुफ आदिलशाह वारल्यानंतर जो संस्थापक होता आदिलशहाचा, त्याचा मुलगा गादीवर आला इस्माईल आदिलशाह. तो वारल्यानंतर त्याचा मुलगा गादीवर आला इब्राहिम आदिलशाह पहिला. पण दरबारी जे विरोधक होते त्यांना वाटायचं की इब्राहिम आदिलशाह जो गादीवर आहे त्याचा एक विरोधक दरबारात आहे, तर आपण त्याला सुलतान बनवावं. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून इब्राहिम आदिलशहाचा काका मियां अली. ही गोष्ट गेली उडती उडती मग सुलतानाच्या कानावर. मियां अलीची तंतरली. मियां अली म्हणतो, बाबा मला विषबिष पाजून मारायचे, त्यापेक्षा मी जातो मक्केला. पण त्याचं दुर्दैव, मक्केला जाताना त्याचं जहाज लुटलं. दोन वर्ष मग तो भारतातच पडून होता. पण ही दरबारी कुठे शांत बसतात. दरबारींनी त्याला सांगितलं की तू एक काम कर, गोव्याला जा पोर्तुगीजांकडे आणि त्यांची मदत घे इब्राहिम आदिलशाह विरुद्ध उठाव करायला. हा काका म्हणजे निव्वळ त्रास होता. इब्राहिमला ही गोष्ट कळली की तो पोर्तुगीजांकडे. इब्राहिमनं पोर्तुगीजांना पन्नास हजार सोन्याच्या मोहरा देऊ केल्या आणि काकाला परत द्या सांगितलं. पण ते पोर्तुगीज, त्यांनी पैसे खाल्ले. पोर्तुगीजांकडेच मग आपला गडी दहा वर्ष नशिबाची ग्रह कधी फिरतील याची वाट बघत पडीक होता अक्षरशः. दुष्काळात तेरावा महिना म्हणजे याच्या एका मुलीशी एक पोर्तुगीज ख्रिश्चन बाई रोज खिडकीमधून गप्पा करायची, गोड गोड बोलायची. घरी पण यायची, घरी आली की व्यवस्थित बैठक व्यवस्थित भेट व्हायची. आणि ही बाई गोड गोड काय बोलायची तर तिला बायबलविषयी सांगायची. नंतर मियां अलीची मुलगीच म्हणली की बाई मी आता ख्रिश्चन होती, पण इकडं बाप तयारीत होता की मायापुरीचं लग्न मी विजयनगरचा राया किंवा निजामशाशी लावून देतो. सुंदर रम्य अशा गोव्याच्या सकाळी सगळेजणी जमले. त्यात पोर्तुगीज वरिष्ठ मंडळी पण होती, पादरी बिदरी ख्रिश्चन बिश्चन सगळे मस्त आंघोळ बिंघोळ करून हजर. मियां अली. तर तिचा एक हात आणि एक पाय मुलीच्या आई आणि मुलीचे नातेवाईक ओढू लागले आणि दुसरा पाय दुसरा हात पोर्तुगीज बाय आणि ख्रिश्चन लोक ओढू लागले. संघर्ष एवढा वाढला की बायांनी एकमेकींच्या अक्षरशः झिंज्या उपटल्या आणि ही लढाई ख्रिश्चन जिंकले. त्यानं त्या पोरीचं नाव डोना मारिया डी आलेम मार असं ठेवलं. पण याच्यामुळे एक बदल चांगला झाला की मियां अलीच्या खानदानामध्ये धर्मांतराचा मार्ग मोकळा झाला, लिबरल झाली सगळी. त्यामुळे तुम्हाला तुम्ही गोव्यात गेले तर मी अली नावाची जी आडनाव आहे ती मियां अलीकडून आलीत सगळी.